नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, Omkara Action Reaction चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, इंदोरीकर महाराजांनी आपल्या मुलीचा साखरपुडा काय केला आणि प्रत्येक जण त्यांच्यावर तोंडसुख घ्यायला लागलं. कोण म्हणायला लागलं लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण. कोण म्हणायला लागलं हा कसला कीर्तनकार, अरे हा तर स्टँडअप कॉमेडियन, तमाशा म्हणलाय अक्षरशः या माणसानं. अगदी सर्वसामान्य माणसांपासून तथाकथित कीर्तनकार जे स्वतःला उत्तम कीर्तनकार म्हणतात ते सगळेच जण इंदोरीकर महाराजांबद्दल बोलायला लागले. सध्याची ही परिस्थिती बघता एवढंच म्हणावंसं वाटतं की इंदोरीकर महाराजांनी नक्कीच कुणाचं तरी मांजर मारलंय. हो, इंदोरीकर महाराजांनी नक्कीच कुणाचं तरी मांजर मारलंय. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच बघणार आहोत की इंदोरीकर महाराजांनी नक्की कुणाचं मांजर मारलंय ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महत्वाचं म्हणजे तुमची सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून तुमचं मत जे काही असेल ते कमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. प्रथमतः सरळ सांगतो, कीर्तनकार हबप अध्यात्म यावर माझा गाढा अभ्यास नाही, परंतु कीर्तनकारांना जसा आमच्या आयुष्यावर बोलण्याचा, आमच्या अध्यात्मावर बोलण्याचा अधिकार आहे, तसंच त्यांच्या वागण्यावर, चालण्या बोलण्यावर बोलण्याचा आम्हाला सुद्धा अधिकार आहे. पहिल्यांदा आपण बघू कीर्तन म्हणजे काय. कीर्तन म्हणजे काय हो, याचा विचार केलाय का आपण? हो, विचार केलाय. म्हणजे काय की कुणाच्या तरी दिवसाला कीर्तन असतं, यात्रे जत्रेला कीर्तन असतं, तिथं जायचं, समोर एक माणूस वीणा मृदुंग घेऊन, काही तबला पेटीची साथ घेऊन कीर्तन करत असतात, आपण ऐकायचं, मस्त तिथं जो काही प्रसाद असेल तो घ्यायचा आणि आपल्या घरी यायचं. ही आपल्या साध्या भाषेत कीर्तनाची व्याख्या. हो, अशीच व्याख्या प्रत्येकाला माहित आहे. खरं कीर्तन म्हणजे काय याचा खोलात जाऊन विचार केलाय का आपण? नाही करत मित्रांनो. कीर्तन म्हणजे तुमच्या स्वतःचं, तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या समाजाचं प्रबोधन होणं, तुम्हाला त्यातून चांगला मार्ग दाखवणं. अरे आता काही तर जण म्हणतील की कीर्तन म्हणजे असं नाही रे, कीर्तन म्हणजे फक्त आणि फक्त अध्यात्म, अध्यात्माकडे जाणारा हा मार्ग आहे. कीर्तन म्हणजे अध्यात्म, याच्यावर संसारात किंवा ह्याच्याबद्दल बोलण्याचा काही कीर्तनकारांना अधिकार नाही, कीर्तनकारांनी असं बोलू नये. मित्रांनो, तुम्हाला एक मला विचारायचं आहे, आपल्याला एक्सप्रेसवेनं कुठेतरी जायचं असतं तेव्हा आपण घरातनं डायरेक्ट एक्सप्रेसवेला लागतो का? नाही लागत. पहिल्यांदा आपल्या गल्लीतून बाहेर पडावं लागतं, एका रोडला यावं, छोट्या रोड, सर्व्हिस रोडला यावं लागतं, मग तिथनं आपल्याला एक्सप्रेसवेला जावं लागतं. तर कीर्तनामध्ये सुद्धा असंच करावं लागतं. पहिला तुमच्या स्वतःचं प्रबोधन, तुमच्या कुटुंबाचं प्रबोधन, त्यानंतर समाजाचं प्रबोधन. हे सगळं झाल्यानंतर ह्या सगळ्यांना घेऊन जाण्या, अध्यात्माकडे घेऊन जाण्याचा मार्ग म्हणजे कीर्तन आहे. आणि जर काही लोक या भ्रमात असतील की कीर्तन म्हणजे फक्त आणि फक्त अध्यात्म असं जर वाटत असेल तर तुम्हाला संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ हे समजलेले नाही आहेत. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांनी काय केलं हो कार्य?
जर त्यांनी भगवद्गीता जशी आहे तशी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला असता, तुम्हाला समजली असती का? आज तरी समजते का? मोबाईल आहे, सगळ्या सुविधा आहेत, तरी आज तरी तुम्हाला समजते का? नाही समजत. त्यामुळं आपल्या सोप्या भाषेत, आपल्या चालीबोलीच्या भाषेमध्ये या संतांनी हे जे काही अध्यात्माचा जो मार्ग आहे तो आपल्याला साध्या भाषेत दाखवला. तर तुमच्या प्रबोधनापासून अध्यात्माकडे नेणारा मार्ग म्हणजे कीर्तन. कीर्तनकार म्हणजे नक्की कोण हो? कीर्तन कोण करू शकतं? कीर्तनासाठी काही अभ्यासक्रम वगैरे आहे का? हो, नक्कीच. यासाठी काही अभ्यासक्रम आहेत. काही संस्था या कीर्तनकार घडवायचं कार्य महाराष्ट्रात गेली अनेक वर्ष करत आहेत आणि यामधून उत्तमोत्तम कीर्तनकार हे घडत आहेत. ह्या कीर्तनाच्या माध्यमातून जो काही मी मगाशी जसं म्हणत होतो तसं अध्यात्माकडे नेण्याचा मार्ग हे कीर्तनकार दाखवत आहेत. परंतु ह्या संस्थांमधूनच पडलेल्यांना कीर्तनकार म्हणावं का? तर मला असं वाटतं की तुमच्या प्रबोधनापासून अध्यात्माकडे जो मार्ग दाखवणारा व्यक्ती आहे तो प्रत्येक व्यक्ती हा कीर्तनकार आहे. आत्ताचे कीर्तनकार हे कीर्तनकारासारखं वागतच नाही आहेत, चालतच नाही आहेत, बोलतच नाही आहेत. हे कीर्तनकार कसले? मग हे संत तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज बनणार कसे? अरे कशासाठी अट्टहास? का अट्टहास संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ बनण्याचा? तुम्ही बनू शकाल का? नाही बनू शकत तुम्ही त्यांच्यासारखं, नाही वागू शकत तुम्ही त्यांच्यासारखं. तुम्ही त्यांनी दिलेल्या सूचनांचं काटेकोर पालन करू शकत नाही आणि होऊ शकत नाही. हेच संत सगळे जे आहेत ते म्हणतात की काळानुरूप बदला, आणि काळानुरूप बदलणं गरजेचं आहे. मित्रांनो, एक एक गोष्टींबद्दल बोलू की कीर्तनकाराचा पेहराव कसा असावा. काही कीर्तनकारांचं पण मी म्हणणं सांगणार आहे, काही लोकांची पण म्हणणं सांगणार आहे. नक्कीच काही जणांचं म्हणणं आहे की कीर्तनकाराचा पेहराव हा चांगला असावा, उत्तम असावा, शोभनीय असावा. काही कीर्तनकार बटणं उघडं ठेवून इथनं खाजवून बिजवून दाखवतात, बाह्या फोल्ड करून वगैरे करतात, ते अत्यंत चुकीचं आहे. हो, नक्कीच ते चुकीचं दिसतं, अशोभनीय. यात indorikar maharaj सुद्धा येतात, फोल्ड करणारे, असं करणारे वगैरे. लोक काय म्हणतात, आईला हे कीर्तनकार असला पेहराव घालतात, एवढा महागडा ड्रेस घालतात, हे घालतात, ते घालतात, ते कसे होते तुकाराम महाराज, कसे होते ज्ञानेश्वर, कसे होते. तुम्ही काय बोलताय याचा विचार करता का? कीर्तनकार जे आहेत ते सध्या अनेक गाड्यांचा ताफा घेऊन फिरतात, अनेक संच असतो त्यांच्याबरोबर, 15-20 लोक असतात. मग काय करावं, काय करावं लोकांना, तुम्ही मला सांगा, काय अपेक्षा आहे तुमची? एकच माणसानं यावं, कीर्तन करावं आणि जावं, त्याच्याबरोबर 4-5 माणसं हवीतच ना. ठीक आहे, 30 माणसांचा संच, तुम्ही त्याच्यावर आक्षेप घेत असाल, 50 माणसांचा संच, पण ही लोक पाहिजेतच ना. तुम्ही ऐकाल का ज्याला संगीताची साथ नाही? मी संगीत म्हणतोय म्हणजे तबला म्हणा, वीणा म्हणा, मृदुंग म्हणा, जे काही असेल ते.
याची जर टाळ असेल, याची जर साथ नसेल तर तुम्ही ऐकणार का नुसतं कीर्तन रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी? नाही ऐकणार हो तुम्ही, नाही ऐकणार. मग ही लोक बरोबर असावीतच ना. मग या लोकांनी काय करावं? ही लोक एवढी येणार, फिरणार, मग यांच्यासाठी गाड्या असणार, मग त्यांनी गाड्यांमधनं फिरू नये का? एसटीतनं यावं का दरवेळी? तुम्ही स्वतः फॉर्च्युनरमधनं फिरणार, तुम्ही वेगवेगळ्या 100 गाड्यांमधनं फिरणार, तर ते फिरले म्हणून तुमचं गोडं कुठं अडलंय? तर कीर्तनकारांचं भाष्य कसं असावं, कीर्तनकारांचे शब्द कसे असावेत, तर नक्कीच याला काही मर्यादा असाव्यात. तुमचे शब्द हे कुणाला हिणवतील, कुणाच्या व्यंग्यावर भाष्य करतील असे नसावेत. काही कीर्तनकार हल्ली राजकीय भाषा बोलत आहेत, राजकीय गोष्टी करत आहेत, त्या सुद्धा या कीर्तनामध्ये नसाव्यात. नक्कीच काही कीर्तनकारांचं असं म्हणणं आहे की फक्त आणि फक्त अध्यात्मावर बोलावं, तर असं होणार नाही. का होणार नाही मी तुम्हाला सांगतो. मी जसं सांगितलं की एक्सप्रेसवेवर जायला वेळ लागतो, एक्सप्रेसवेवर यायला डायरेक्ट माणूस येऊ शकत नाही. तर सप्ताह या नावाची जर गोष्ट कुणी तुम्ही ऐकली असेल, म्हणजे कीर्तनकार, मी अगदी 15-20 वर्षापूर्वी लहान असताना चांगले जे जुने कीर्तनकार होऊन गेले त्यांचं सुद्धा कीर्तन ऐकलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की त्यांच्या पहिल्या दिवशी ते डायरेक्ट पांडुरंगानं असं केलं, विठ्ठलानं असं केलं, श्रीकृष्णानं असं केलं कधीच बोलत नव्हते. ते पहिल्यांदा तुमच्याबद्दल बोलायचे, तुमचं जरा थोडं प्रबोधन करायचे आणि सप्ताहाच्या समाप्तीला आपण अध्यात्मापर्यंत जाऊन पोचलेलो असायचो. हे असं कीर्तन असावं. नाहीतर पहिल्याच दिवशी तुम्ही श्रीकृष्ण असा होता, श्रीकृष्णानं असंच सांगितलं आणि असंच करा, विठ्ठलानं असंच सांगितलं आणि असंच करा, तर नाही होत. त्या सप्ताहामध्ये एक फ्लो असावा लागतो, एक मार्ग असायला लागतो. हे कीर्तनकारांनी आत्ताच्या सांगणं गरजेचं आहे, परंतु ते कीर्तनकारांकडून सांगताना दिसत नाही. ते येतात, डायरेक्ट सांगतात, श्रीकृष्ण असं बोलला, तसं बोलला, हे केलं, ते केलं, संपलं कीर्तन. मग लोकांना ती कॉमेडीच वाटते, लोकांना ती एंटरटेनमेंटच वाटते. कोणाच्या तर व्यंगात्मक याच्यावर हसणं बोलणं झालं. हे इंदोरीकर महाराजांनी सुद्धा केलेलं आहे. त्यातल्या काही गोष्टी नक्कीच चुकीच्या आहेत, काही गोष्टी नक्कीच बरोबर आहेत. त्यामुळं ह्या आपल्या भाषेला, आपल्या शब्दांना ही नक्कीच मर्यादा असावी. आता येऊया तुमच्या आमच्या आवडत्या विषयावर, कीर्तनकाराचं पाकीट. कीर्तनकाराचं पाकीट. मित्रांनो, काही कीर्तनकारांचं जे स्वतःला म्हणतात की आम्ही खरे कीर्तनकार वगैरे, ते त्यांचं असं म्हणणं, मी परवाच इंटरव्ह्यू बघत होतो राहुल कुलकर्णी, त्यानंतर बऱ्याच अनेक कीर्तनकारांनी अनेक तथाकथित स्वतःला उत्तमोत्तम कीर्तनकार म्हणणाऱ्या कीर्तनकारांचं भाष्य ऐकलं.
की हल्ली हे पाकिट बिकीट घेणं म्हणजे यांनी तर कीर्तनाला काळीमा फासलाय, हे म्हणजे पूर्णपणे ह्याला काहीच हे नाही आहे. हे इंदोरीकर महाराजांसारखे म्हणजे लोक म्हणायला लागले की हा तर बाजारू आहे, तमाशा म्हणला या माणसानं पैसे घेऊन, हे असं चालू केलं. परंतु हेच लोक पुढच्या वेळी म्हणतात लोकांनी प्रेमापोटी दिले तर घ्यायला काही हरकत नाही हो, प्रेम असतं लोकांचं, लोकांनी प्रेमा आपण मागू नयेत, प्रेमापोटी दिले तर घ्यायला दिले. अहो महाराज, प्रेमापोटीची व्याख्या काय हो? प्रेमापोटीची व्याख्या काय? आणि प्रेम हे दोन्हीकडनं असावं लागतं, प्रेम एकाकडनं असावं लागत नाही. तर प्रेमाची व्याख्या काय? काहीतरी व्याख्या असेल ना प्रेमाची, किंवा प्रेमाची किंमत. व्याख्या झालं, प्रेमाची किंमत काय? 1 लाख, 2 लाख, 3 लाख, काहीतरी असेल ना किंमत. कोण तर ठरवत असेल ना, तुमचे यजमान ठरवत असतील किंवा तुम्ही तर ठरवत असाल. त्यामुळं का दुसऱ्यांच्या पाकिटावर बोलताय? तुमचं ते प्रेम, बाकीच्यांचं ते पाकिट, बरोबर नाही राव, बरोबर नाही. वरनं संत तुकाराम, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर या सगळ्या गोष्टी बघतायत की पाकिट कुणाचं आहे आणि प्रेम कुणाचं आहे ते. मित्रांनो, तुम्ही तर आता म्हणाल काय राव इतकी लटांबर लावली, अजून सांगितलं नाही इंदोरीकर महाराजांनी मांजर कोणाचा मारलं ते. थांबा थांबा, सांगतो सांगतो. मित्रांनो, 15-20 वर्षापूर्वीचे दिवस आठवा. आठवा तुमच्या गावातली यात्रा, आठवा कोणाचं तरी श्राद्ध, आठवा कोणाचे तरी दिवस यामध्ये कीर्तन ठेवलेलं आहे. काय परिस्थिती असायची हो कीर्तनाला? मोजून 15-20 लोक, 10-15 लोक ते ऐकायला असणार. म्हणजे मी अगदी समोर बघितलेलं उदाहरण सांगतो. लोकसंख्या गावाची 10,000 आणि कीर्तन ऐकायला मोजून 50 ते 60 लोक, पूर्वीची परिस्थिती. आणि पुणेकर बाईंचा डान्स तमाशा म्हणल्यावर 20,000, शेजारच्या गावातली पण 10,000 इथं बघायला. आणि आता परिस्थिती काय आहे? आता परिस्थिती गावची लोकसंख्या 13-14 हजार झाली आहे. कीर्तनाला लोक 600-700 लोक यायला लागलेत आणि गौतमी पाटीलच्या डान्सला 20-25 हजार लोक यायला लागले. हे 600-700 लोक कुणी ओढून आणले हो कीर्तनाला? विचार केलाय कधी? ते नाही आम्ही विचार करणार. याचं श्रेय फक्त आणि फक्त इंदोरीकर महाराजांना जातं. कारण इंदोरीकर महाराजांना हे कळालं की आपण त्याच जुन्या पद्धतीनं जर कीर्तन सांगायला लागलो तर लोक ही येणार नाहीत. भलेही त्याच्यात त्यांचा व्यावसायिक दृष्टिकोन असेल, परंतु 100रातला एक माणूस तरी यानं अध्यात्माकडे जातो. त्यामुळं हे श्रेय इंदोरीकर महाराजांना देणं खरंच गरजेचं आहे. इंदोरीकर महाराजांचं कीर्तन त्यांच्या विशिष्ट चाली बोलीमुळं फुल ऑन डिमांड मध्ये आलं, तारखा फुल झाल्या आणि त्यांचा संयम हळूहळू ढळू लागला असं सर्वांनाच वाटायला लागलं. यामध्ये ते व्यंगात्मक, हास्यास्पद टीका टिप्पणी करायला लागले, वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करायला लागले आणि हे लोकांना थोडंफार खटकू लागलं. आणि खटकलं कधी जास्त माहित आहे? जेव्हा त्यांच्या मुलीचा साखरपुडा झाला आणि ज्या व्यक्तींवर, ज्या विषयांवर indurikar maharaj टीका टिप्पणी करत होते त्याच्या उलट इंदोरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्यात झालेलं होतं. त्यामुळं लोकांचं असं म्हणणं आलं की लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण. indurikar maharaj यामध्ये बरोबर सापडले. यामध्ये लोकांचं जे काही म्हणणं आहे की लोक त्यांनी खूप मोठा साखरपुडा केला, खूप पैसा खर्च केला, स्वतःला लोकांना सांगितलं घराच्या दारात लग्न करा आणि हे करा, आणि यांनी मात्र एवढा साजरा केला. नाही मित्रांनो, इंदोरीकर महाराजांचं तुम्ही म्हणणं कधी समजूनच घेतलं नाही. त्यांनी सांगितलं ऐपत असेल तर नक्कीच करा, परंतु कर्ज काढून कुठल्याही गोष्टी करू नका. हो, इंदोरीकर महाराजांनी काही कर्ज काढून केलं नाही, त्यांच्या स्वतःचा खर्च करण्याची ऐपत होती, त्यांच्या जावयाची ऐपत असेल म्हणून त्यांनी हा सगळा खर्च केला. परंतु तुमचं जे काही म्हणणं आहे की त्यांच्या मुलीबद्दल, ते नक्कीच मला पण मान्य आहे की तुम्ही लोकांच्या मुलींबद्दल ड्रेसबद्दल बोलला, गंधाबद्दल बोलला, टिकली लावली, गंध लावलं याबद्दल बोलला, मग हे तुमच्या मुलीच्या बाबतीत व्हायला नको होतं का? ते का नाही झालं? indurikar maharaj, ही टीका टिप्पणी तुम्ही सहजतेनं स्वीकारा आणि स्वीकाराल असं मला सुद्धा वाटतंय. आता सगळं हे बघितल्यावर लक्षात येतं की ही जे काही कारण होतं की इंदोरीकर महाराजांनी मुलीचा साखरपुडा केला, लग्न केलं, हे केलं, त्यामुळं लोक बोलतायत, त्यामुळं मांजर मारल्याचा आरोप होतोय इंदोरीकर महाराजांवर. नाही मित्रांनो, नाही, कारण वेगळं आहे. हे खरं कारण आहे महाराज लोकांचं पाकिट, कीर्तनकारांचं पाकिट. मगाशी जे म्हणलं ना की प्रेमाची व्याख्या काय, प्रेमाची किंमत काय, लोकांचं प्रेम काय, याची जी किंमत आहे ना ती इंदोरीकर महाराजांनी जग जाहीर केली. हो, इंदोरीकर महाराजांनी जग जाहीर केली. इंदोरीकर महाराजांनी खरं सांगितलं, मी घेतो 80,000, मी घेतो 1 लाख, मी घेतो 2 लाख. हे इतर कीर्तनकारांना खटकलं. इतर कीर्तनकार चेहरा भोळा, आम्ही साधे, लोकांच्या प्रेमापोटी फक्त घेतो. हे जे म्हणत होते ना, यांचा भोळा चेहरा इंदोरीकर महाराजांनी फाडला. हो, इंदोरीकर महाराजांनी यांचा भोळा चेहरा फाडला, त्याचा राग आहे म्हणून आज इंदोरीकर महाराजांवर हे सगळे तथाकथित कीर्तनकार, त्याचबरोबर जे काही सो कॉल्ड युट्यूबर्स, चॅनेलवाले त्यांच्यावर तोंडसुख घेत आहेत. अरे ते मी बघतोय टीव्हीवरचे इंटरव्ह्यू, म्हणे प्रेमापोटी. अरे काय राव, मग इंदोरीकर महाराजांनी काय केलं? इंदोरीकर महाराजांनी फक्त प्रेमाची किंमत सांगितली 80,000 रुपये, 1 लाख रुपये. काय बिघडलं इंदोरीकर महाराजांनी? तर या भोळा चेहरा असलेल्यांचं मांजर हे इंदोरीकर महाराजांनी मारलेलं आहे, त्यामुळं सगळेजण त्यांच्यावर बोलायला लागले. काही युट्यूबर व्हिडिओ भसाभस करतायत इंदोरीकर महाराजांवर, कारण का त्यांचं कीर्तन युट्यूबवर चालत नाही हो. 2-4 हजारच्या पुढे व्ह्यूज जात नाहीत, 5 हजारच्या पुढे व्ह्यूज जात नाहीयेत. मी त्यांना एकच साधा प्रश्न विचारला, या 7 ते 8 युट्यूबरना मी टाकलं जे स्वतःला कीर्तनकार म्हणतात, अध्यात्माचा मार्ग दाखवणारे म्हणतात, तुम्ही इंदोरीकर महाराजांच्या पाकिटावर बोलता ना, मग तुम्ही तुमच्या युट्यूब चॅनलच्या ऍड्स का चालू ठेवल्यात? तुम्ही त्यातनं रिव्हेन्यू का घेताय?
का रेव्हेन्यू घेताय तुम्ही त्याच्यातनं? ते बंद करा. तुम्हाला ते पण बंद करायचं नाहीये, मग कशाला उगाच चेहरा भोळा करून दाखवताय, सोजवळ आम्ही दाखवायला लागलाय. त्यामुळे इंदोरीकर महाराजांच्या मुलीनं मोठा साखरपुडा केला, यांना काही फरक पडलेला नाही लोकांना, काही झालेलं नाहीये. ह्या इंदोरीकर महाराजांनी ह्यांचं जे काही पाकिटाचं मांजर जे होतं ना ते मारलं, म्हणून लोकांच्या पोटात पोटशूळ उठलेलं होतं की हा वचपा कुठंतरी काढायचा, हा वचपा कुठंतरी काढायचा, आणि यांनी या लग्नाच्या माध्यमातून, साखरपुड्याच्या माध्यमातून काढायचा प्रयत्न केलेला दिसतोय. त्यामुळे indurikar maharaj, तुम्ही या असल्या टीकाटिप्पणीकडे जास्त लक्ष देणार नाही असं मला तर वाटतंय. तुम्ही तुम्हाला जसं वाटतंय तसं नक्कीच लोकांचं प्रबोधन करा. तुमच्या प्रबोधनातून अनेक चांगली लोकं घडलेली आहेत आणि भविष्यात सुद्धा घडतील. त्यामुळे या सो कॉल्ड चेहरा भोळा लोकांकडे तुम्ही लक्ष आतापर्यंत दिलेलं नव्हतं, भविष्यात पण देणार नाही. तुमचं कीर्तन हे असंच चालू राहू दे. नक्कीच काही ठिकाणी तुम्ही संयम बाळगा, उत्तम बोला, भाषेवर मर्यादा ठेवा आणि असेच उत्तमोत्तम कीर्तन ही तुमच्याकडून आम्हाला ऐकायला मिळू देत ही ईश्वरचरणी प्रार्थना. जय हरी विठ्ठल.